खऱ्या अर्थानं रविवारचा जो आपला जनता दरबार भरतो त्या ठिकाणी मेन ज्या कंप्लेंट होत्या मंचर शहरातील किंवा तालुक्यातील, जे प्रीपेड मीटर जो बसवतो आहे आपण, जे MSEBने काम चालू केलेलं आहे, तर त्याच्या संदर्भात अनेक कंप्लेंट आमच्याकडे आलेल्या आहेत. आता त्यापैकी आपण काही बिलं घेतलेली आहेत, नवीन बिल आणि जुनं बिल. म्हणजे प्रीपेड मीटर बसवायच्या अगोदरचं जे बिल होतं ते होतं 400, 450, 500 बिल यायचं. तेच प्रीपेड मीटर बसवल्यानंतर 1700 रुपये बिल आलेलं आहे. तर त्या बिलाचे पुरावे आम्ही आमच्याकडे ठेवलेले आहेत. आजलाही माझ्याकडे ते पुरावे या ठिकाणी आहेत. तर आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत नवीन बदलून आलेले भावरी साहेब यांना विनंती करतो की आपण सगळ्यांची एक संयुक्तिक बैठक घ्या आणि त्या बैठकीमध्ये आम्ही हे पुरावे तुम्हाला देतो. त्यामध्ये एवढा बदल का, जो फरक झाला आहे बिलामध्ये तो तुम्ही आम्हाला समजून सांगा. जे वीज ग्राहक आहेत आपले, त्या वीज ग्राहकांच्या याच्यावरतीच आजला खऱ्या अर्थानं कंपनी चालू असते, तर त्यांच्यावर त्यांना न्याय देण्याचं काम करा. त्यांना समजून सांगितल्यानंतर तुम्ही जेवढे प्रीपेड मीटर बसवायचे आहेत ते सगळे बसवा, पण जो फरक आला आहे तो समजावून सांगण्याचं काम करा आणि नंतर नवीन काम चालू करा, का जे परत परत तीच कामं करायला लागणार नाहीत, लोकांना अडचण येणार नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्या कामाची सुरुवातच चांगली व्हावी, एक बैठक घ्यावी आणि आम्ही जी बिलं देतो आहे त्यातला फरक त्यांनी हिशोब करून पाहावा आणि नंतर मग नवीन काम चालू करावं.
तुम्ही जनतेला काय आवाहन करणार, ज्यांचे प्रीपेड मीटर जास्त बिल आलेले आहे त्यांना काय आवाहन करणार?
जनतेला आम्ही याच्यातनं हेच आवाहन करतो आहे की तुमच्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये घेऊन या. आम्ही त्या सगळ्या एकत्रितपणे मिटिंग लावून त्याच्यावरती मार्ग 100% काढू. इथे जर लागला नाही तर आम्ही मंत्रालयात जाऊन हे मागणी करू आणि त्याचा पाठपुरावा करून निश्चितच सर्व वीज ग्राहकांना आम्ही न्याय मिळवून द्यायचं काम करू.
तुम्ही जे निवेदन दिले ते निवेदन कुठल्या संदर्भात आहे?
आम्ही जे निवेदन दिलं आहे, जे नवीन प्रीपेड मीटर येत आहेत त्याच्या खूप कंप्लेंट आहेत, ते मीटर सध्या बसवू नका. मीटर बसवण्याला आमची हरकत नाही आहे, पण पहिली शहानिशा करा. त्या मीटर आल्यानंतर मग तुम्ही समजून सांगा का नवीन मीटर प्रीपेड बसवल्यानंतर तुमचं लाईट बिल वाढलेलं येणार आहे का, तो किती फरक राहणार आहे, ते सगळं ग्राहकांना समजून सांगा तुम्ही. कारण आमच्याकडे जी बिलं आली नवीन आणि जुनी याच्यामध्ये मोठा फरक पडलेला आहे. 500चं बिल जर 1700 येत असेल तर त्या कुटुंबानं काय करायचं, हे अवघड आहे सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं शहानिशा करूनच बसवा, आमचा विरोध नाही आहे, तोपर्यंत बसवू नये. सगळ्या लोकांची एकत्रित मिटिंग घ्या, पत्रकार परिषद घ्या आणि नंतर मग काम चालू करा.